श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तर कसे आहात सर्वजण? मजेत ना? मी सुद्धा एकदम मजेत आहे. तर तुमची लाडकी कल्याणी पुन्हा घेऊन आलेली आहे एक नवीन व्हिडिओ आणि ह्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे माझ्याबद्दलची इन्फॉर्मेशन. तर अनेक वेळा मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे तुम्हाला की माझं वय जास्त नाही आहे, मी कॉलेजला वगैरे जात नाही. तर आत्ता सध्या मी लाईव्हला वगैरे येत असते, तर लाईव्हमध्ये सुद्धा मला अनेक चांगल्या कमेंट वगैरे येत असतात. मी त्यांच्याशी अनेक गप्पा गोष्टीसुद्धा करते. काही कमेंट अशा येतात की तुझं लग्न झालं आहे का, तू जॉब वगैरे करते का, तू कॉलेजला जाते का? तर प्लीज त्यांना माझं एवढंच सांगणं आहे, असं काहीही नाही आहे, मी कॉलेजला वगैरे जात नाही, माझं तर लग्न अजिबात झालेलं नाही आहे. मी आत्ता शाळेत जाते, फक्त शाळेत जाते, तेही मी 9वीत जाते. मी अजून 15 वर्षेसुद्धा नाही पूर्ण, 15 वर्षाची, मी 14 वर्षाची आहे, करेक्ट आता 14 वर्षाची आहे. सो माझं वय एवढं काही नाही आहे, अशा कमेंट वगैरे करू नका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तू यूट्यूबला का आली ही कमेंट असते. तुझं यूट्यूबला येण्याचं कारण काय? तर मला त्यांना हे सांगायचं की माझं यूट्यूबला येण्याचं कारण असं आहे की माझे जे आई-वडील आहेत, पप्पा मम्मी आहेत, ते मजुरी करतात. सो मला त्यांचे कष्ट बघवत नाही, त्यामुळे मी यूट्यूबवर आलेली आहे आणि त्यांचे कष्ट जे आहेत ते मला थोडेसे दूर करायचे, कमी करायचे. माझ्याकडून जेवढे प्रयत्न होतील तेवढे मी करते. माझा हा त्यांचे कष्ट दूर करण्याचा छोटासा प्रयत्न आहे, त्यामुळे मी यूट्यूबवर आलेली आहे. आणि पुढे जाऊन मला आता माझं शिक्षण वगैरे पूर्ण होऊन मला डॉक्टर व्हायचं आहे. सो डॉक्टर होण्यासाठी सुद्धा खूप वगैरे खर्च वगैरे लागणार आहे. तर मला तो जो खर्च आहे तो माझ्या हिमतीवर करायचा आहे, त्यामुळे मी यूट्यूबवर आलेली आहे. आणि आत्ता तुमचा जो सपोर्ट वगैरे आहे तुम्हाला मिळतो आहे, त्यासाठी thank you, thank you so much. आणि असाच सपोर्ट तुम्ही मला पुढेही देत जा. आत्ता आपले जे सबस्क्राईब आहेत ते 600 650 असे झालेले आहेत, पण एवढेच नाही तर आपल्याला 10,000चा टप्पा गाठायचा आहे. त्यामुळे प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपल्या आता मी सध्या लाईव्हला वगैरे येत असते, तो लाईव्हलासुद्धा येत जा, आपले व्हिडिओ आवर्जून बघत जा. आणि आत्ता मला जास्त मी व्हिडिओ वगैरे टाकत नाही, कारण मला टाईम मिळत नाही. मम्मीसुद्धा कामाला वगैरे जाते, तर तिलासुद्धा थोडंसं काममध्ये मदत वगैरे करायची असते. मग अभ्यास असतो, अभ्यास करायचा असतो, मग त्याच्यातून थोडाफार टाईम काढून मी लाईव्हला येत असते किंवा आता व्हिडिओ वगैरे टाकत असते. आणि त्यात पप्पाही कामाला जातात, त्यामुळे पप्पांकडेच फोन असतो, तो काही विषय नाही. त्यामुळे पप्पा कामावरून आल्यानंतर मी लाईव्हला येते. तर मग जसं जसं टाईम मिळतो तसं तसं मी प्रयत्न करते व्हिडिओ टाकण्याचा, लाईव्हला येण्याचा. तर नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. ठीक आहे, बाय, काळजी घ्या, भेटूयात पुढच्या व्हिडिओत.